Dashavatar हा चित्रपट काहीतरी फालतूच बनवलेला आहे आणि काहीतरी एक नाव दिले आणि विषय काहीतरी वेगळाच आहे, अशी पब्लिसिटी करणारे भरपूर लोक आहेत. रिव्ह्यू जे देतात ना काही लोक, ते पण काहीही सांगतायत. मला पण असंच वाटलं होतं की असंच आहे का काय, आणि त्याच्यामुळे सॅटर्डे संडेला मला फ्रायडेला काही तिकीट नाही मिळाली, पूर्ण हाऊसफुल होता. आज मी जाऊन तो चित्रपट पाहिला, आज मी व्हिडिओ पण नाही बनवला आणि त्याच्यामुळे मला वाटलं की ह्या dashavatar चित्रपटावर बोललं पाहिजे. मनसेचे आपले जे ajit bhure म्हणून आहेत, भुरे म्हणून काहीतरी, ते जे राजसाहेबांचे अतिशय जवळचे मित्र आहेत. जर का तुम्ही 5 जुलैला आपला विजय मेळावा जो झाला, जो दोन ठाकरे बंधू एकत्र आले, तेव्हा जे हे बोलले होते ना,
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे.
यांच्या जावयाने दिग्दर्शित केलेला मित्रांनो हा चित्रपट आहे. सुबोधजी असं त्यांचं नाव आहे आणि या चित्रपटामध्ये कोकणामधली सगळी परिस्थिती दाखवलेली आहे. या कोकणामध्ये कसे लोक घुसतात, या कोकणामध्ये काय सगळं निसर्गाची वाट लावतायत, हे कोणाला हाताशी घेऊन, ते म्हणजे पोलिसांना हाताशी घेऊन, ते म्हणजे तिकडच्या जे कोण असतात ना ग्राउंड लेवलला कार्यकर्ते असतात, सरपंच वगैरे, ते सगळ्या गोष्टी त्या लोकांना हाताशी घेऊन या कोकणामध्ये घुसून या आपल्या निसर्गाला बर्बाद करायला जे आलेत ना त्यांच्यासाठी म्हणून राखणदार म्हणून आपण उभं राहावं असा संदेश देणार हा चित्रपट आहे मित्रांनो. मला तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या नाहीत, पण मला असं वाटतं की थोडंसं तुम्हाला गोष्टी कळल्या पाहिजे. यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला चित्रपटामधली सांगायची म्हणजे की दोन गोष्टी दाखवल्यात. या समाजामध्ये एक तर देव माणूस राहतात आणि या समाजामध्ये एक तर राक्षस राहतात. हे मी तुम्हाला का सांगतो हे तुम्हाला चित्रपट पाहिल्याच्या नंतर कळेल की मित्रांनो एक परिस्थिती सामान्य माणसावर कशी असते आणि एक मोठे मोठे जे बसलेले आहेत, जे उद्योगपती आहेत, त्या उद्योगपतींच्या हातामध्ये सरकार, या उद्योगपतींच्या हातामध्ये पैसा, या उद्योगपतींच्या हातामध्ये पोलीस सगळे असतात, सगळं काही ते करू शकतात. इकडचं सरकार तिकडं पण हलू शकतात, एवढी ताकद या उद्योगपतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्हाला मला विनंती करायची आहे की मित्रांनो हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण मित्रांनो कसं आहे ना, एक राग आणि एक द्वेष. काही मी रिव्ह्यूचे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये एक मुलगी आहे ती बोलते की बाबा रे हा चित्रपट पाहिल्याच्या नंतर काय बूम्स काय काय ते येत, म्हणजे मराठी सांगायचं झालं तर ते एक अंगामध्ये ते हे येत नाही की बाबा रे काय हा चित्रपट, असं एक बोलतो ना आपण, रडायला येत नाही. किंवा मी अक्षरशः सांगतो माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं चित्रपट पाहताना, कारण त्या गोष्टी मित्रांनो तशा होत्या, तो त्या भावना जोडल्या आहेत त्या सगळ्या चित्रपटामध्ये, व्यक्तीविषयी असतील किंवा मग त्या समाजाविषयी असतील. तुमच्या मनामध्ये जर का समाजाविषयी प्रेम असेल ना, भ्रष्टाचाराविरुद्ध राग असेल, तर मित्रांनो dashavatar हा चित्रपट नक्की पहा. मित्रांनो माझे सर आहेत, जे माझे गुरु आहेत, फैजल महाडिक म्हणून, ज्यांनी हा चित्रपट एडिट केलेला आहे, संकलित केलेला आहे. आणि मध्यंतरी भेटताना त्यांच्याशी बोललो, काय सर काय आता नवीन काय, तर त्यांनी सांगितलं dashavatar नावाची एक फिल्म येते. मी म्हटलं काय, तर बोलले खूप छान विषय आहे, नक्की बघ. मला आधी असं वाटलं तर कोकणातलं जे आपण नाटक पाहतो त्याच्यावर आधारित काय चित्रपट असेल, आपली संस्कृती कोकणातली ती दाखवली असेल किंवा कलाकार आहेत कोकणातले त्यांच्यावर हा चित्रपट असेल. मित्रांनो तो विषय तर आहे, तो जिवंत ठेवला जातो. आपल्या कोकणातला जो कलाकार आहे, आपल्या कोकणातले जे नाटक आहे ते सगळ्या गोष्टी दाखवल्या त्याच्यामध्ये, पण तो कलाकार हा काय करू शकतो, हा सामान्य माणूस हा काय करू शकतो, ही गोष्ट या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत सुंदर मित्रांनो पद्धतीने. तुम्ही ह्या चित्रपटाला त्या कांतारा आणि शांतारा फांतारा याच्यावर कम्पेअर करूच नका. बाकी काही लोक बोलतायत त्या dilip prabhavalkar यांनी काय ते जवानसारखं पट्ट्या बिट्ट्या लावून ते जवानसारखी फोटोशूट केले वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. ह्यात बघा कसं आहे मराठी चित्रपटसृष्टी, त्यात एकदा बजेट नसतो. या चित्रपटामध्ये dilip prabhavalkar सर यांनी अत्यंत सुंदर काम केलेलं आहे. मला असं वाटतं यांना नॅशनल अवॉर्ड या चित्रपटासाठी मिळाला पाहिजे ॲज अन ॲक्टर. आणि मित्रांनो 80 वयामध्ये हे असा अभिनय करणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. खूप म्हणजे बोलतात ना, विचारच करू शकत नाही अशा लेवलचे पण अभिनेते आपल्याकडे आहेत मराठीमध्ये. त्याचबरोबर चित्रपटामध्ये भरत जाधव साहेब आहेत, आपले महेश मांजरेकर साहेब आहेत, बाकी आहेत बरेच नवीन कलाकार आहेत. तर मित्रांनो मला असं वाटतं हा चित्रपट तुम्ही एकदा नक्की थिएटरमध्ये विथ फॅमिली पहा. आणि तुम्ही जर का कोकणातले असाल, तुम्ही जर का तिकडचे सिंधुदुर्ग आणि कोकण पट्टा ह्या सगळ्याकडचं तुमचं गाव असेल रत्नागिरी साईड, तर तुम्ही हा चित्रपट तुमच्या आईवडिलांना घेऊन जा आणि बघा. कारण मित्रांनो आता ह्या अशी परिस्थिती झाली आहे ना या महाराष्ट्रामध्ये की कोणीही सत्तेच्या जीवावर काही करतंय. आपल्याला फक्त किंमत असते 5 वर्षातून एकदा वोटिंगच्या दिवशी, आणि तेव्हाच आपण दाखवू शकतो की ह्यांची अवकात काय आहे. पण आपली अवकात हे आपल्याला सतत 5 वर्ष दाखवत असतात. आणि मग हे असे मोठमोठे उद्योगपती जे असतात ना त्यांना हाताशी घेऊन आपला जो हा निसर्ग आहे, आपले जे हे कोकण आता ते सगळं उद्ध्वस्त करायला निघालेत, तेच ह्या चित्रपटामध्ये दाखवलेत. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं हा चित्रपट नक्की पाहिला पाहिजे. आणि मित्रांनो काही गोष्टी आहेत जे रिव्ह्यू वगैरे करत असतात ना लोक, ते लोक आहे ना निगेटिव्ह काही लोक दाखवत आहेत, त्या कोण आहेत ना ते लोक, तुम्ही ते समजा ते कुठल्या पक्षाशी संबंधित लोक आहेत ना, त्याच्यामुळे हे घाणेरडे रिव्ह्यू देतात, हे मला वाटतं तुम्ही समजा. एक तर मराठी चित्रपटसृष्टीला बजेट नसतो, एक तर तोडका मोडका बजेट असतो, त्याच्यामध्ये पण एवढी सुंदर सिनेमॅटोग्राफी, एवढं सुंदर दिग्दर्शन, एवढं सुंदर अभिनय आणि या सगळ्या गोष्टी ज्या घडवून आणल्यात मित्रांनो. एक मराठीमध्ये टीम असते ना अत्यंत छोटी असते, आणि बाकीच्या बॉलिवूड वगैरे या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये पैसा जो असतो करोडांमध्ये असतो. मराठी चित्रपटामध्ये पाहिलं तर 2-3 करोड हा पण मोठे अमाऊंट मी सांगतोय तुम्हाला. त्यात काय आपण करू शकतो हे तर हिंदीमधला जो अभिनेता असतो तो पण त्याची फीज पाहिले तर 10 करोड, 15 करोड, 20 करोड, 40-40 करोड असते. तर त्या कम्पॅरेटिव्हली आपला हा मराठी चित्रपट जो बनवलेला आहे आपण, मला असं वाटतं यात स्टोरी पाहू नका तुम्ही, ते कट्टू हे झालं, कट्टू ते झालं, डे झाला, नाईट झाला, हे पाहू नका. विषय मूळ काय आहे ना तो पहा, लोकं कशी असतात आणि जी खरी परिस्थिती दाखवलेली आहे ना, जे असं असतं आणि समाज म्हणून आपण जागृत झालं पाहिजे. जो संदेश या चित्रपटामधून घ्यायचा ना मित्रांनो तोच तुम्ही घ्या. बाकी या फालतू असा बनवला चित्रपट आणि तसा बनवला आणि हेच पाहिजे तेच पाहिजे होते नका करू मित्रांनो. असे चित्रपट परत येत नाहीत आणि हा चित्रपट जो आलाय मला असं वाटतं तुम्ही पाहणं गरजेचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मी चित्रपट पाहायला गेलो असताना काही कपल्स होते 2-3, एक कोपऱ्याने एक पकडला, एक कोपऱ्याने ह्याने एक पकडलाय. आता तिकडे तो चित्रपट पाहायला आला होता का काय त्यांचा चित्रपट करायला आला होता मला माहीत नाही, पण मला अत्यंत राग येतो ना असे मराठी चित्रपट पाहिलं ना की हे लोक घुसतात. ह्यांना हिंदीमध्ये पिक्चर बघायचा असतो फक्त, आणि त्यात आपले काही मराठी लोक पण आहेत जे हिंदी बघायला जातात पण मराठी बघत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला एक सांगायची आहे, मराठी चित्रपटसृष्टीतील जे दिग्दर्शक आणि जे निर्माते आहेत, बाबा रे तुम्ही एकाच दिवशी 3-3 चित्रपट प्रदर्शित करतायत, तुमचं काय ताळमेळ नाही काय नाही. त्याच्यामुळे तो आरपार नावाचा मराठी चित्रपट तो पण माझ्या सरांनी एडिट केलेलं आहे, तो पण साला आपटला वाटतं. आणि त्याच्यानंतर अजून बिन लग्नाची काय गोष्ट का काय ते, हा बिन लग्नाची गोष्ट वगैरे असं काय, तो मराठी चित्रपट आहे. मराठी चित्रपट आपल्याच इंडस्ट्री आपल्याच पायावर धोंडा मारून घ्यायला गेले, हे मला फक्त तुम्हाला सांगायचं. बाकी Dashavatar हा चित्रपट नक्की विथ फॅमिली पहा, वेळ काढून पहा मित्रांनो. खूप चांगले थिएटर पण मिळाले आहेत मला असं वाटतं आणि चांगला रिस्पॉन्स आता आपली जबाबदारी देण्याची. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही चित्रपट पाहिला असेल किंवा नसेल, माझा हा रिव्ह्यू व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा. मी जे बोललोय ते नक्कीच तुम्हाला पटेल आणि पटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.